हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी या दिवाळीत घेतलेल्या साड्या आणि त्यावरचे blouse पीस या हे तुम्हाला मी दाखवणार आहे बघा. तर इथं माझ्या साड्या आहेत घेतलेल्या आणि हे blouse पीस आहेत, काही शिवलेले आहेत, काही शिवायचे राहिलेले आहेत बघा. तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर पहिल्यांदा आपण साड्या बघूयात. तर ही माझी साडी आहे कॉटनची, ही या दिवाळीत मी घेतलेली होती बघा. याचा पदर पण मी तुम्हाला दाखवते ओपन करून. तर अशा पद्धतीने याचा प पदर होता, छानसं असं लटकन दिलेले, त्याला गोंडे दिलेले आहेत बघा. आणि हा आहे याचा पदर, कॉपर कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे मोरपंखीला आणि कॉटनचा हा पीस आहे बघा. तर सुंदर अशी साडी आहे कॉटनची, छान असं मस्त जे आपलं खादीचं कापड असतं तर त्या पद्धतीनं याचं सूत आहे बघा. आणि त्यानंतर ही दुसरी साडी जी मी माहेरी घेतलेली होती आणि ही इचलकरंजीमधून घेतलेली आहे बघा. तर तर ही सांगलीमधून माझ्या माहेरातून ही दिवाळीला मी साडी घेतलेली होती बघा. सुंदर असा वर्क आहे, खूपच छान असं कॉपर कलरचं वर्क आहे बघा. आणि सोबरमध्ये छान ही साडी आहे बघा. तर याचा पीस पण मी तुम्हाला दाखवते, पीसवरती पण छान असं वर्क आहे. साडीचा लुक तुम्ही पाहू शकता. पूर्ण असं जे आपलं स्कर्ट बॉर्डर असते तर ह्या पॅचची आहे आणि असा हा पदर आहे बघा. छान असं वर्क आहे पदराला आणि गोंडे पण आहेत. आता त्यानंतर ही एक सिंपल कॉटनची साडी ही मी इचलकरंजीमधून घेतलेली आहे बघा, डेली वेअरसाठी छान असा पीस, सुंदर, रेग्युलर आपण वापरासाठी ही वापरू शकतो. म्हणजे शाळेमध्ये मीटिंगसाठी जाण्यासाठी किंवा बाजारात इतर ठिकाणी कुठंतरी जाण्यासाठी ही साडी यूज करू शकतो. तर अशा माझ्या दिवाळीतल्या ह्या तीन साड्या आहेत बघा. तर यावरची blouse पीस मी तुम्हाला आता दाखवते. तर हा blouse पीस पाहू शकता तुम्ही, तर सुंदर असा पीस आहे बघा. आणि तुम्ही म्हणत असाल की मी अजून दिवाळी होऊन इतके दिवस झाले आणि blouse अजून कसे काय शिवले नाहीत, तर तेही मी तुम्हाला सांगते बघा. तर हा जी मोरपंखी साडी होती तर त्यावरचा हा पीस आहे सुंदर असा. एकाच बाजूला आपल्याला बॉर्डर मिळाल्यामुळं फक्त बाहीला ही बॉर्डर येणार आहे. त्यानंतर हा कॉटनची जी रेग्युलरची ही जी साडी आहे तर त्यावरचा हा असा पीस मिळालेला आहे. छोटं छोटं टिकलीचं डिटेलिंग आहे बघा यावरती.
आणि त्यानंतर हा एक पीस मी जेव्हा या साड्या आणायला गेले होते इचलकरंजीला तर तेव्हा हा एक पीस जरीचा, छानशी अशी जरी आहे, म्हणजे साधी जरी नाही आहे बघा, चांगली मजबूत अशी जरी आहे. तर हा पीस मला आवडला म्हणून मी हा पीस घेतलेला आहे बघा. आपल्याला रेग्युलर साड्यांवरती हा मॅच होईल म्हणून. तर दिवाळीतली ही माझी साड्यांची ही खरेदी आहे. तर आता तुम्ही म्हणाल की मी blouse अजून दिवाळीतले blouse शिवले कसे नाहीत, तर कसं होतं बघा, कस्टमरचे जेव्हा blouse येतात तर त्यावेळेस ते गडबडीनं आपण शिवून देतो, पण आपलेच blouse आपल्याला शिवायचे होत नाहीत. तर तसंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. आणि कोणत्याही कार्यक्रम नंतर दिवाळीनंतर कोणतेही कार्यक्रम आले नाहीत, त्यामुळे हे पीस तसेच शिवायचे राहून गेले. तर एक एकदा कसं होतं बघा माझं, जेव्हा एखादा कार्यक्रम अर्जंट आला असेल आणि त्यावेळेस जर मला साडी नेसायची असेल तर मी पटकन एका दिवसात blouse तो शिवून काढते. तर तसं करत करत माझे इतके दोन तीन महिने हे blouse शिवायचे राहिलेले आहेत बघा. पण आता मी हे लवकरच हे कटिंगला घेणार आहे. आणि आता थोडासा कामाचा नकळत थोडासा लोड कमी आहे, कमी म्हणण्यापेक्षा आहे कामाचा लोड, पण तरी पण त्यातूनच आता हे blouse शिवून घेतले पाहिजेत मला, कारण साड्या नेसायच्या म्हटलं की आपल्याला मॅचिंग blouse हा पाहिजेच. तर आता तीन चार दिवसात मी हे कटिंग करेन आणि मग शिवायला घेईन, आणि जेव्हा मी याचे डिझाईन्स करेन तर त्यावेळेस तुम्हाला नक्की त्याचे डिझाईन मी शेअर करेन बघा. तर कित्येक ताईंचं माझ्यासारखंच होत असेल की आपण दुसऱ्यांचे blouse शिवून देतो पण आपल्या blouse शिवायला आपला अजिबात वेळ मिळत नाही बघा आपल्याला. तर असंच माझं एका blouse बाबतीत झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते नेमकं काय झालेलं ते. तर इथं बघा ही साडी दिसत असेल तुम्हाला, तर याच प्रकारची आणखी एक मी साडी घेतलेली होती. तर या दोन एकदम मी साड्या घेतलेल्या होत्या बघा. मला दोन्हीही कलर खूप आवडले, हा आणि हा कलर. मला लाल पण आवडतो आणि हा जांभळा पण कलर आवडतो. तर मी दोन्ही कलर छान दिसताना आणि साड्या पण एकदम मऊसूत छान आहेत म्हणून मी घेतल्या. आणि त्यावेळेस कसं झालं बघा, मी तुम्हाला सांगते आता की ही साडी मला एका सणाला नेसायची होती, तर त्यावेळेस मी गडबडीनं blouse शिवून घेतला. मी मागे एकदा हा ही डिझाईन तुमच्याशी शेअर केलेली होती बघा, खूप दिवस झाले त्याला, जवळजवळ सात आठ महिने झाले असतील. तर ही डिझाईन मी बनवलेली होती बघा, छान फक्त डीप नेकमध्ये डीप नेकमध्ये बघा बदामी आकार दिलेला आहे गळ्याला, आणि फक्त जे आपले फ्रील आहे तर ती सुंदर अशी फ्रील साडी साडीतली काढून मी लावलेली आहे. खूपच सुंदर असा blouse हा फिटिंगला बसतो. शोल्डर वगैरे तुम्ही पाहत असाल.
शोल्डर वगैरे तुम्ही पाहत असाल, पण अजिबात blouse गळ्यातून उतरत नाही बघा, किंवा शोल्डर उतरत नाही, गळाही पसरट वाटत नाही. घातल्यानंतर एकदम परफेक्ट असा हा blouse बसतो. तर हा blouse मी शिवून भरपूर दिवस ही साडी नेसली ही, पण याच साडीबरोबर हा ही पण साडी मी लाल घेतली होती, पण याचा blouse मला शिवायचा झालेला नाही आहे बघा. तर इथं बघा डिझाईन माझी रेडी आहे, मी तुमच्याबरोबर शेअर केलेली होती ही पण डिझाईन. फक्त हंडी गळा सिम्पलमध्ये आहे आणि त्याला नॉट लावलेले आहेत आणि असं फ्रिलचाच हा गळा मी केला होता, कारण त्यावेळेस फ्रिलची फॅशन होती बघा. तर हा गळा पण मी स्टिच करून ठेवलेला आहे आणि blouse कटिंग पण मी करून ठेवलेला आहे बघा. पण मला हा blouse शिवायला वेळच मिळाला नाही, एकानंतर एक एकानंतर एक असे कस्टमरचे blouse येत राहिले आणि त्यानंतर ही साडी नेसायला मी कधी घेतलीच नाही, त्यामुळं blouse ही शिवायचा राहून गेला. तर बघा अशा पद्धतीनं जेव्हा आपण स्वतःच काम करत असतो तेव्हा आपल्याला स्वतःचाच blouse शिवण्यासाठी वेळ मिळत नाही. वेळ मिळतोय खरं, त्यावेळेस आपण असा विचार करतो की याच वेळेत आपण आणखी कस्टमरांचं काम पटकन पूर्ण करून द्यावं, तर त्यासाठी हे माझे blouse राहिलेले आहेत. तर आता मी एक चार पाच दिवसात हे सगळे blouse कंप्लीट करणार आहे बघा. तर कित्येक ताईंचं असंच होत असणार आहे नक्की. मी माझ्यावरूनच विचार करते की ज्या माझ्या शिवणाऱ्या ज्या ताई असतील तर त्यांचीही अशीच परिस्थिती होत असेल बघा. तर ह्या मी साड्या आणि त्यावरचे blouse वगैरे तुम्हाला मी दाखवले. ह्या मी मध्येच अशा जेव्हा मला चांगल्या दिसल्या तर तेव्हा ह्या घेतलेल्या साड्या होत्या बघा. सणाच्या वेळी नाही घेतल्या, मध्येच अशा घेतल्या होत्या. तर त्यावरचे यातला blouse शिवला आणि यातला शिवायचा राहून गेला, त्यामुळे ही साडी थोडीशी नवीन तुम्हाला दिसत असेल बघा. अजून मी घडीसुद्धा मोडलेली नाही आहे या साडीची. तर ही मला साडी साड्यांचे रेट तुम्हाला सांगायचे राहून गेले, तर मी साड्यांचे रेट पटपट तुम्हाला सांगते, कारण नंतर काही ताई कमेंट करतात कुठून साडी घेतली हे सांगा, असंही एकेकांची एक एक ताईंची कमेंट असतात बघा. तर ही साडी मी साडेनऊशेला घेतलेली आहे बघा. इथंच आमच्या लोकलमध्ये शॉप आहे, तर तिथून घेतलेली आहे. घराजवळच आमच्या शॉप आहे तर तिथून घेतलेली आहे. एक लेडीज आहेत त्या घरी साड्या विकायला आणतात बघा. तर असं आता कित्येक ठिकाणी निघालंय की कित्येक जे लेडीज आहेत त्या घरीच शॉप घातलेले आहेत बघा. छोटे छोटे शॉप घरच्या घरी आपल्याला साड्या मिळून जातात. तर ही पण साडेनऊशेला अशी साडी भेटलेली आहे मला. ह्या दोन्ही साड्या साडेनऊशे साडेनऊशेला मिळालेल्या आहेत. आणि आता मी मगाच्या ज्या साड्या होत्या तर त्यांचे पण रेट पटपट सांगते.
तर ही जी साडी आहे ही मला साडी अकराशेला मिळालेली आहे बघा. खूपच सुंदर ही सांगलीतून साडी घेतलेली आहे मी. सांगलीत माझ्या माहेरी घराजवळ एक शॉप आहे, शॉपिंग मॉल आहे, तर तिथून घेतलेली आहे. लोकल शॉपिंग मॉल आहे मॉल आहे बघा छोटासा, तर तिथून घेतलेली आहे. आणि ह्या साडीचं कापड वगैरे मला खूपच आवडलं, कलर पण मस्त आहे या साडीचा, तर त्यासाठी मी ही साडी घेतलेली होती बघा. एकदम सुंदर असं सिल्की, एकदम छोटे छोटे आपले जे कार्यक्रम असतात, बर्थडे असू देत किंवा घरगुती जे कार्यक्रम असतील, तर त्यामध्ये ही नेसायला साडी खूपच छान पार्टीवेअर आहे बघा, घरगुती कार्यक्रममध्ये नेसायला. तर त्यासाठी मी ही साडी घेतलेली होती अकराशेला. तर आता पुढची साडी मी दाखवते. तर बघा ही जी साडी घेतलेली आहे ही साडी आता रेट मला फिक्स आठवत नाही आहे, पण बहुतेक साडेसातशेला ही साडी घेतलेली आहे बघा. तर थोडीशी हेवी अशी आहे, खळ आहे छान साडीला कॉटनमध्ये. ही इचलकरंजीमधून साडी घेतलेली आहे बघा. खूपच सुंदर असा पीस मला मिळालेला आहे, कलर पण खूपच छान असा आहे बघा. त्यानंतर ही साडी, तर ही साडी थोडीशी आम्हाला महाग पडलेली आहे. तर ऑनलाईन आपल्याला साडेचारशे पाचशेपर्यंत ही साडी भेटते, तर ही साडी आम्हाला शॉपमध्ये साडेपाचशेला मिळालेली आहे. आणि अनस्टिचेबल blouse आहे, म्हणजे आपल्यालाच blouse शिवून घ्यायचा आहे बघा याचा. तर या होत्या माझ्या काही दिवाळीतल्या साड्या आणि त्यावरचे blouse पीस की जे मी अजून स्टिच केलेले नाही आहेत आणि लवकरच मी ते स्टिच करेन आणि त्यावरती जे काही डिझाईन बनवेन तर ती तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याही सोबत ही अशीच गोष्ट होते काय की आपले blouse स्वतःचेच शिवायचे राहून जातात, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.